Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या तारीख आहे दहा एप्रिल आणि दहा एप्रिल म्हणजे वार बुधवार. उद्याच्या दिवशी आलेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी अनेक स्वामी भक्त स्वामींची सेवा करतात, स्वामी दर्शनही घेतात, त्याचबरोबर स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात. अनेक जण अक्कलकोट येथे जाऊन सुद्धा स्वामींचे दर्शन घेत असतात आणि स्वामींचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी कोणत्या सेवा करायला हव्या याबद्दलचे काही व्हिडिओ मी याच्या अगोदरही तुम्हाला सांगितले आहे. तारक मंत्र कशा प्रकारे म्हणायचा, त्याचे काय अनुभव आहेत, तारक मंत्र कसा म्हटला जातो, ते सर्व मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या आपल्या स्वामींची पूजा ही कशी करायची आहे, विधिवत पूजा कशी करायची आहे, स्वामींना कोणते नैवेद्य दाखवायचे आहेत, स्वामींना अतिशय प्रिय कोणते पदार्थ आहेत, त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामींचा प्रकट दिन जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. स्वामी भक्त या दिवसाची वाट आतुरतेने पाहत असतात की प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत होत असतं आणि या दिवशी या तिथीवर आपण काही उपायही केले किंवा सेवा केल्या तर त्याचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील, शर्ट, पॅन्ट किंवा कुर्ती, आवर्जून तुम्ही उद्या पिवळा कलरच परिधान करायचा आहे. स्वामींना पिवळा कलर हा खूप आवडतो, त्यामुळे उद्या स्वामी दिनाच्या प्रकट दिनाच्या दिवशी सर्वांनी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत पिवळे कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला अष्टगंधाचा एक टिळक आपल्या कपड्यावरती लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला नित्याची पूजा करायची आहे. म्हणजेच आपण नित्यनियमाने जे स्वामींची पूजा करतो तर ती आपल्या करायची आहे. सर्वप्रथम कपड्यावरती टिळक लावला आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून आपल्या स्वामींची पूजा करायला सुरुवात करायची आहे.
आता स्वामींना तुम्हाला बघा पंचामृताने शुद्ध अभिषेक घालायचा आहे. त्यासाठी दूध, दही, मध हे सर्व एकत्र करून स्वामींना त्या दिवशी अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला स्वामीला पाण्याने धुवायचं आहे. त्यानंतर जे आपण पंचामृत तयार केलेलं आहे, दूध, मध किंवा दही हे सर्व मिश्रण एकत्र करून नंतर त्याचा अभिषेक महाराजांना घालायचा आहे व ते घालून झाल्यानंतर नंतर शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर स्वामींपुढे एक नारळ, त्याच्याबरोबरच एक विड्याचं पानही ठेवून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर घरातील सर्व वडीलधाऱ्यांनी सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जमिनीवर एक चौरंग ठेवायचा आहे. त्या चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढायची आहे आणि चौरंगावरती एक स्वच्छ कपडा अंथरून त्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचे आहे. त्यासाठी तुम्ही कपडा हा पिवळ्या कलरचाच आवर्जून घ्या. जर कपडा नसेल तर नारंगी कपडाही तुम्हाला चालू शकतो, पण पिवळा कपडाही आवर्जून घेतला तर तुमच्यासाठी शुभ व फलदायी ठरणार आहे. पिवळ्या कलरचा असेल तर अतिशय उत्तम आणि दोन्ही कलर स्वामींना प्रिय आहेत. त्याचबरोबर लाल रंगाचा सुद्धा तुम्ही हे वस्त्र जे आहे ते टाकू शकता. जर तुमच्याकडे कोण दोन्ही कलरचे नसतील तर तुम्ही लाल रंगही घेऊ शकता. यानंतर पाठावरती तुम्हाला तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची किंवा फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती आपल्याला गणपती पूजेसाठी एक सुपारी ठेवायची आहे किंवा गणपतीची मूर्ती असेल तर ती उजव्या बाजूला ठेवायची आहे आणि सुपारीच्या डाव्या बाजूला घंटी आणि शंख ठेवायचा आहे. देवाला पूजलेले साहित्य आहे हे आपल्याला अर्पण करायचे आहे. पूजेसाठी साहित्यामध्ये एक वडाचे पान जास्त तर तुम्हाला आणून पालथे घालायचे आहे. चौरंगावरती तुम्हाला ते पालथे वडाचे पान ठेवायचे आहे. हे पान चौरंगावरती स्वामींच्या पुढे ठेवायचे आहे. त्याच्यावरती तुम्हाला गंध, अक्षदा आणि तुळशीपत्र ठेवून तुम्हाला स्वामींची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या पूजेची मांडणी करायची आहे. त्याचबरोबर स्वामींना ना अत्तर हे अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला जर हिना अत्तर मिळालं तर आवर्जून तुम्ही स्वामींसाठी हिना अत्तर आणायचं आहे, ते स्वामींनाही लावायचं आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये मोरपीस असतोच, तर मोरपीस घेऊन तुम्हाला स्वामींची नजर सुद्धा काढायची आहे. म्हणजे स्वामींवरून तुम्हाला हा मोरपीस एक सात वेळा उतरून तरी काढायचा आहे. लहान मुलांना आपल्या नजर लागते ना, तसेच आपल्या स्वामींनाही नजर लागते. त्यामुळे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींची आवर्जून सात वेळा मोरपिसाने नजर काढायची आहे. त्याचबरोबर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वामींना जसे पिवळे वस्त्र आवडते, तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा. तसेच स्वामींना पिवळा कलर आवडतो, त्याच्यामुळे स्वामींना पिवळ्या कलरचीच फुले अर्पण करावीत. झेंडूची फुले किंवा शेवंतीची फुले स्वामींना अर्पण करावी. जर चाफ्याची जर मिळाली ना अतिउत्तम, कारण की स्वामींना चाफ्याची फुले खूप आवडतात. यानंतर इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, संपूर्ण पूजा तुम्हाला मी स्वामींकडून करून घ्यायची आहे.
यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमची इच्छा मनोमत तुम्हाला व्यक्त करायची आहे की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात. जर घरामध्ये कोणाचे भांडण होत असेल, नवरा बायकोंचे पटत नसेल किंवा घरामध्ये सारखे आजारपण असतील किंवा संतती प्राप्तीसाठी जर तुम्हाला हा संकल्प करायचा असेल तर ज्यावेळेस तुम्ही हा पूर्ण चौरंगावरती सामान मांडलेले असते स्वामींचे, त्यावेळेस तुम्हाला स्वामींपुढे नतमस्तक होऊन तुमचा संकल्प सांगायचा आहे. तुमची इच्छा स्वामींपुढे मागायची आहे. तुम्ही हा संकल्प किंवा ही पूजा कशासाठी करत आहात हे स्वामींपुढे सांगायचे आहे. स्वामींना तुम्ही प्रार्थना करून अकरा माळी Shri Swami Samarth महाराजांचा जप करायचा आहे. ही सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे पण पारायण करू शकता. एकवीस अध्यायाचे आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर दत्त लीलामृत सात अध्यायाचे एक अर्ध्या तासात होणारे पारायण आहे, तेही तुम्ही आवर्जून उद्या करायचे आहे. जर तुमच्याकडे हे दोन्हीही उपलब्ध नसतील तेव्हा तुम्ही स्वामी चरित्रातला चौदावा अध्याय वाचला तरी चालेल. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती तुम्ही ऐकू शकता. मी माझ्या चॅनलवरती चौदावा अध्यायाचंही अपलोड केलेले आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तारक मंत्राचंही पठण आवर्जून करायचं आहे. या तारक मंत्राचं पठण तुम्ही एक वेळा, तीन वेळा, अकरा माळी, एकवीस माळी, एक्कावन्न माळी किंवा एकशे आठ माळीही करू शकता. तुम्हाला जेवढे पॉसिबल आहे तेवढे तुम्ही उद्या आहे तारक मंत्राचं आवर्जून पठण करायचे आहे. हे पठण करत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला हे पठण करताना आसनावरती स्वामींपुढेच बसायचं आहे. त्याचबरोबर एक ग्लास भरून पाणीही घ्यायचं आहे. उजव्या हाताच्या करंगळीजवळचे बोट म्हणजे अनामिका हे बोट त्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला या तारक मंत्राचे पठण करायचे आहे. किंवा तुम्हाला जर हे मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरतीही लावू शकता. यानंतर हे अभिमंत्रित झालेले पाणी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये थोडं शिंपडायचं आहे. घरातल्या व्यक्तींना तुम्हाला एक चमचा प्यायला द्यायचा आहे व तुमच्या घरामध्ये थोडे शिंपडायचे. जर राहिले पाणी तर तुम्ही तुमच्या घरातील माठामध्ये किंवा हंड्यामध्येही टाकू शकता. ते पाणी घरातल्या लोकांनीच पिले पाहिजे, बाहेरच्या लोकांना ते पाणी द्यायचे नाही. त्याचप्रमाणे ते पाणी झाडांनाही ओतायचे नाही. जे तुम्ही अभिमंत्रित केलेले पाणी आहे ते घरातील लहानापासून ते मोठ्यांपर्यंत लोक मंडळींना द्यायचे आहे. पण जेव्हा एखाद्या जर महिलेला पिरियड असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या महिलेने हे पाणी प्यायचे नाही. अशा पद्धतीने आपण तारक मंत्राचा हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर उद्या स्वामींना नैवेद्य कोणते ठेवायचा आहे तर स्वामींना नैवेद्य कोणता ठेवायचा जे स्वामींना अतिशय प्रिय आहे त्यामध्ये आहे बेसनचे लाडू. स्वामींना खूप प्रिय आहेत, यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही बेसन लाडूचा नैवेद्य हा स्वामींना ठेवा. त्याचबरोबर तुमच्या शेजारी जर केंद्र किंवा मठ असेल तेथेही जाऊन मंदिरामध्ये जे स्वामी भक्त येतात त्यांनाही बेसनाचा लाडू प्रसाद म्हणून तुम्हाला वाटप करू शकता.
त्याचबरोबर स्वामींना पुरणपोळी देखील प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर बेसनाचे लाडू व पुरणपोळी करणे शक्य झाले नाही तर तुम्ही भाजी पोळी, वरण भात नैवेद्यही तुम्ही स्वामींना दाखवू शकता. परंतु यामध्ये स्वामींना प्रिय असणारी भाजी म्हणजे घेवड्याची भाजी स्वामींना खूप प्रिय आहे. तर आपल्याला या जेवणामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश करायचा आहे आणि तुम्ही अगदी भाजी पोळीचा नैवेद्यसुद्धा स्वामींना ठेवू शकता. तर हे नैवेद्य जे आहे ते उद्याच आपल्या स्वामींना आवर्जून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी तुम्हाला सहा नंतर आपल्या देवघरासमोर स्वामींच्या मूर्तीसमोर थोडासा गूळ व गुळाचा थोडासा खडा ठेवायचा आहे. त्याच्यावरती थोडेसे तूप, हिंग पावडर किंवा व कापराच्या वड्याही तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर काळे थोडेसे तीळ तुम्हाला एका पंतीमध्येही घ्यायचे आहेत. हे तुम्हाला स्वामींपुढे सर्व जाळायचे आहे व हे जाळत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप किंवा Shri Swami Samarth Shri Swami Samarth किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जेवढे स्वामींचे जेवढे मंत्र आहेत तेवढे सर्व तुम्हाला म्हणायचे आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील इडा पिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घरातून बाहेर निघून जाते आणि स्वामींची कृपादृष्टी ही तुमच्यावर, तुमच्या घरावर राहत असते व कुटुंबावरही कायम राहते. यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा, उद्याच्या दिवशी करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी या सेवा करायच्या आहेत आणि नैवेद्यही आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.